परंपरेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन होतं. ज्येष्ठ नक्षत्रावर गौरीपूजन आणि मूळ नक्षत्रावर विसर्जन करण्याची परंपरा आहे. महाराष्ट्रामध्ये भाद्रपद महिन्यातील शुद्ध सप्तमीला गौरींचे घराघरात आगमन होते. महाराष्ट्रातील गणेशोत्सव हा केवळ भक्तिभावानेच नव्हे तर कौटुंबिक एकत्रितपणानेही साजरा केला जातो. या उत्सवात गौरी आगमन ही एक अनोखी आणि सुंदर परंपरा. काही ठिकाणी गौरीला गणपतीची बहीण मानलं जातं, तर काही ठिकाणी माता पार्वतीचं रूप मानलं जातं. गौरी म्हणजे शांती, संपन्नता, समृद्धी आणि सौंदर्याचं प्रतीक. भाद्रपद शुद्ध षष्टीला गौरी आगमन करून तिची घराघरात पूजा अर्चा केली जाते. पारंपरिक रांगोळ्या, हळदी कुंकवाचा सोहळा, फुले व नैवेद्याने स्त्रिया गौरीची आराधना करतात. बदलापूर हेंद्रेपाडा येथील गणेश घोरपडे यांच्या घरी गौरी मातेचं आगमन झालं. घोरपडे कुटुंबियांकडे मागील अनेक वर्षांपासून गौरी मातेची प्रतिष्ठापना केली जाते. यावेळी नियमित आरती करून गौरी मातेचं पूजन केलं जातं. तसेच भक्तांसाठी महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं.